आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
बौद्ध धम्माच्या प्रचारा आणि प्रसारासाठी भंन्ते संघमित्र यांना उपासक गौतम भराडे यांच्या वतीने मोबाईल दान करण्यात आला. परभणी. बौद्ध धर्मामध्ये दानाचे महत्व अनन्यसाधारण आहे. या दान देण्याच्या कर्मामध्ये अनेक बाबी असतात. त्या अनुषंगाने आंबेडकरी चळवळीमध्ये व धम्म कार्यामध्ये नेहमी पुढाकार घेणारे यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे विविध समाजहिताचे सातत्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी तथागत भगवान बुद्धांचा धम्म तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी भिक्खू संघ अहोरात्रपणे कार्य करत असतात. भिक्खू संघाच्या या त्यागाला समर्पित भावनेने धम्म उपासकाचे कर्तव्य समजून गौतम भराडे यांनी पूज्य भंन्ते संघमित्र यांना बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रसाराच्या हेतूने नवीन मोबाईल दान म्हणून दिला. प्रत्येक धम्म उपासकाने धम्म कार्याचा प्रसार आणि प्रचाराच्या हेतूने पुढे येऊन दान हे केलेच पाहिजे, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला बौद्ध म्हणून जी ओळख निर्माण केली आहे ती जर टिकवायची असेल तर समर्पित भावनेने आपण वेळोवेळी दान करत धम्माचे पवित्र कार्य पुढे नेले पाहिजे, असेही त्यांनी यावेळेस बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी त्यांच्यासोबत रणजित मकरंद, उमेश शेळके, सुहास पंडित, संजय बगाटे, सिद्धार्थ भराडे आदी.